नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मला एक दादाने विचारलं होतं की तुमच्या नवरा बायकोचे भांडण, की तुम्ही तुमच्या नवऱ्याला उलटं बोलता नाही, की तुमचा नवरा तुम्हाला दोन शब्द बोलता नाही, असं कधी ऐकलंच नाही, तुम्ही कसल्या काही गोष्टी शेअर करतच नाहीत, असा प्रश्न विचारला होता मला. पण दादा, नवरा बायकोचं भांडण सोशल मीडियावर आणणं हे मला आवडत नाही. भांडणं होत्यात, तुमच्या घरात होतात आणि माझ्या घरात पण होत्यात, नाही असं नाही. पण मी एवढं कडाक्याचं भांडण त्यांच्या संग कधी करीत नाही. भांडण जरी केलं ना, समजदारपणातच भांडण करते मी त्यांच्या संग. पण त्यांच्या संग भांडू शकत नाही मी. का भांडू त्यांना? मी नाही भांडत त्यांच्या संग मी. त्याचं कारण पण सांगते तुम्हाला मी. मी एकटी होते, लहान वयातच लगीन झालं माझं. पण मी कोण आहे, कुठली आहे, कशी आहे, ह्याचा न विचार करता त्यांनी माझा स्वीकार केला होता आणि त्यांनी माझ्या संग लग्न केलं. कोणतं प्रश्न न विचारता त्यांनी मला एक माणसात बसवलं. फुटपाथला राहत होते, पण त्यांनी मला फॅमिली दिली, एक फॅमिलीत बसवलं त्यांनी मला. त्यांना कशी भांडणार मी? त्यांचे उपकार मी कधीच नाही विसरणार. आणि माझा नवरा एवढा सज्जन माणूस आहे ना, सोन्यात पण तुलना होणार नाही. कधी डाऊट घेणार नाही, कधी शकची भाषा नाही घरामध्ये, कधी आवाज करून बोलणार नाही. एखाद्या वेळेस जर ते आवाज करून बोलले तर परत ते विचारणार, तुला राग आला का, काय चुकलं का माझं? अशा नवऱ्याला मी कधी उलटं बोलन का? कोणची पण बाई झाली तरी अशा नवऱ्यासमोर भांडण करेन का? मन तरी होईन का भांडण करायचं? मीच त्यांना बोलले ना उलटं आणि ते चिडले तर मलाच विचारते ते, काय चुकलं का माझं, तू गप गप काय? पैसा पाण्याची गरज नसते. नवरा बायकोमध्ये प्रेम असलं ना, एक दुसऱ्याला समजून घेतलं ना, ती बाई झोपडीत पण राहू शकते. पैसा काय आज उद्या नाही, पैशाचं काय, पैसा आपणच कमावणार आहे. मग अशा माणसासंग भांडण करण्याचा सवालच येत नाही. आणि कधी पण नवरा बायकोच्या भांडणामध्ये एक विश्वास पाहिजे. हे विश्वासाने नवरा बायकोचं नातं टिकतं. दोघांनी एकामेकावर विश्वास केला पाहिजे. आपल्या मनातल्या गोष्टी एकामेकापाशी शेअर केल्या पाहिजेत. खरं आहे की नाही? माझा नवरा माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आणि मी त्यांच्या शब्दाच्या बाहेर नाही. त्यांना जी गोष्ट आवडत नाही ती गोष्ट मी कधी करत नाही आणि मला जी गोष्ट आवडत नाही ते गोष्ट कधी ते करत नाहीत. भांडण होण्याचा सवालच येत नाही. का भांडण होईल?
विषयच नाही येत भांडणाचा. एकमेकाला समजून घेतलं ना तर भांडणाचा विषयच येत नाही. एक पर्श गलती माझ्याकडून होती, चुकी माझ्याकडून, दोन शब्द त्यांना एक्स्ट्रा जातात. पण ते माणूस असा देवासारखा आहे ना, कधी उलटून शब्द मला उत्तर देणार नाही. ते शांतपणात माझा राग शांत झाला ना, नंतर ते मला विचारणार की तू एवढी का चिडली होती, काय झालं होतं तुला, तू काय टेन्शनमध्ये आहे का, तुला कसलं टेन्शन आहे का, काय त्रास झाला का कोणत्या गोष्टीचा, तुला कामाचा लोड आला का, या पैशा पाण्याचा लोड झाला जास्त तुला, ह्या अशा गोष्टी विचारते आणि ते मला. पण ते असे कधी शिवी तर कधी नाही, कधीच नाही. माझा अपमान होईन असे कधी वागत नाही. मग तशा माणसाला भांडून काय फायदा आहे का? काहीच नाही. मी देव माणूस मानते माझ्या नवऱ्याला, की माझ्या नवऱ्यासारखा नवरा दुनियात नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे भांडायचा सवालच येत नाही. दोघांचा एकामेकावर विश्वास असला ना तर भांडण होत नाही. खरं आहे की नाही? आणि राहिला मुलांचा प्रश्न. मुलं जर कधी मला उलटे बोलले ना, मोठा तर नाही पण बारका कधी उलटा बोलला ना, तर बाप लगेच तिथं दम देणार, तुम्ही तिला उलटं बोलायचं नाही, ती जशी म्हणेन तसंच राहायचं. अशी माझ्या नवऱ्याची शिकवण माझ्या मुलांना. हां, आणि काय सोशल मीडियावर काय भांडण आणणार आणि काय त्यांच्या संग उलटं बोलणार? आता मला उत्तर द्या तुम्ही, मला सांगा, हां, काय बोलणार त्यांच्या संग?